साक्री शहरातील आंबेडकर चौक परिसर व चांदतारा मोहल्ला भागातील दोन गटात लहान मुलांच्या वादावरून गुरुवारी रात्री मागील भांडणाच्या कारणावरून तुफान दंगल उसळली. दोन्ही गट समोरासमोर आल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी दोन्ही गटातील जमावाने तलवार, कोयते, चाकुलाट्या, काठ्यांचा सर्रास वापर करत एकमेकांवर हल्ला चढविला. या दंगलीत पाच जण जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांचा मोठा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. धुळ्याहून अधिक अधिकची कुमक मागविण्यात आली होती. घटनेचे गांभीर्य ओळखून स्वतः एस पी श्रीकांत धिवरे हे देखील रात्रीच दाखल झाले. या प्रकरणी परस्पर सत्तराहून अधिक जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी बंदोबस्त तैनात असून तणावपूर्ण शांतता आहे. दरम्यान पोलिसांनी सहाही संशयितांना रात्री ताब्यात घेतले असून उर्वरित तपास सुरू आहे. डीवायएसपी संजय बांबळे यांनी साक्री शहर तालुक्याला शांततेचे आवाहन केले आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रतिनिधी जितेंद्र गुरव, साक्री.
मी उपविभागीय पोलीस अधिकारी साक्री संजय बांबळे आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे साक्री तालुक्यातील आणि शहरातील सर्व जनतेला आवाहन करतो की दिनांक बारा सात चोवीस रोजी साक्री शहरात डॉक्टर आंबेडकर चौक या ठिकाणी रात्रीला जी किरकोळ लहान मुलांच्या कारणावरून दोन समाजामध्ये <clears throat> जाती तरमा तणाव निर्माण झाला होता. तर सदरचा जाती तणाव हा अतिशय किरकोळ गोष्टीवरून झालेला आहे. तर अशा ज्या गोष्टी आहेत या प्रत्येक समाजाने सामंजस्य भूमिका घेऊन टाळायला पाहिजे. पोलिसांना त्याबाबत सखोल आणि तात्काळ माहिती देणं आवश्यक आहे. मला आपल्या चॅनलच्या माध्यमाद्वारे सर्व जनतेला आव्हान आहे की कुठल्याही अफवांना बळी पडू नये, कुठल्याही किरकोळ घटनांची पोलिसांना माहिती द्यावी आणि असे कुठलेही जाती तणाव निर्माण होणार नाही या दृष्टीने सर्वांनी खबरदारी घ्यावी अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो. जय हिंद.